नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. <clears throat> सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. खरं तर केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिला जाणारा महागाई भत्ता 53% वाढवण्यात आला आहे. नुकत्याच काही महिन्यापूर्वी केंद्रातील सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 50% 53% केला. या संदर्भातील निर्णय केंद्रातील सरकारने ऑक्टोबर 2024मध्ये घेतला. मात्र ही वाढ जुलै 2024पासून लागू करण्यात आलेली आहे. त्यामुळे जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या 3 महिन्याचे महागाई भत्ता फरकाची रक्कम देखील केंद्रीय कर्मचाऱ्यांना वर्ग करण्यात आली. दरम्यान केंद्रीय कर्मचारी धर्तीवर महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना देखील महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणं अपेक्षित आहे. आता याच संदर्भात एक नवीन अपडेट आली आहे. राज्य कर्मचाऱ्यांना देखील केंद्रीय कर्मचाऱ्याप्रमाणे 53% DA मिळावा याबाबत पाठपुरावा सुरू करण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाकडून राज्याचे नवोदित मुख्यमंत्री या संदर्भातील निवेदन पत्र नुकतेच सादर करण्यात आले असून लवकरात लवकर राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीचा लाभ द्यावा अशी विनंती देखील संघटनेच्या माध्यमातून यावेळी करण्यात आली आहे. या निवेदन पत्रात महासंघाकडून केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात दिनांक 1 जुलै 2024पासून 3% वाढ करण्यात आली आहे. त्यानुसार केंद्रीय कर्मचारी व सेवानिवृत्तांना महागाई भत्ता 50% 53% झाला आहे. केंद्र शासनाप्रमाणे महागाई भत्ता वाढ देण्याचे राज्य शासनाचे प्रचलित धोरण असल्यामुळे राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी व सेवानिवृत्त देखील केंद्र शासनाप्रमाणे दिनांक 1 जुलै 2024पासून 3% महागाई भत्ता वाढ, घरभाडे भत्ता वाढ तसेच तत्संग इतर भत्ते थकबाकीसह देण्याचा निर्णय राज्य सरकारने विनाविलंब घ्यावा अशी अधिकारी महासंघाची मागणी करण्यात आली आहे. <laughs> नक्कीच महासंघाचे निवेदनपत्रात आता सरकारकडून काय निर्णय घेतला जाणार हे पाहण्यासारखं ठरणार आहे. महत्त्वाचं म्हणजे महागाई भत्ता वाढीचा निर्णय जुलै महिन्यापासून लागू केला जाणार आहे. त्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता फरकाची रक्कमसुद्धा दिली जाणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.